गुड मॉर्निंग सर्वांना, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कालच जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यामध्ये या जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. या निकालाविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि तसेच शेअर पण करायचं आहे. त्या अगोदर रिझल्ट पाहण्या अगोदर झेडपी सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या दोन बॅच सुरू आहेत डबल अकॅडमीमध्ये, यामध्ये पहिली बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस. यामध्ये आपल्याला बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. तसेच आपल्याला पेपर फर्स्ट आणि सेकंड सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही. एकच बॅच मध्ये आपल्याला दोन्ही विषयाचा दोन्ही पेपरचा संपूर्ण परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये कोणत्या नवीन बॅच सुरू झालेल्या आहेत, यामध्ये पोलीस भरती आगामी दोन हजार चोवीस ची नऊ हजार पदाची जी भरती होणार आहे त्यासाठी बॅच सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर ग्रामसेवक भरती असेल, पुरवठा निरीक्षक, कृषी सहाय्यक भरती असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, जिल्हा न्यायालय भरती, एस एस सी कॉन्स्टेबल भरती असेल किंवा महत्वाचा आहे प्रयोगशाळा सहाय्यक, तसेच कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथील निकाल कालच जाहीर झालेला आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडले आहेत त्यांचा लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण पाहूया कॅटेगरी वाईज निकाल घोषित करण्यात आलेला नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी I B P S मार्फत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पाहूया आपण, एक्झाम झाली होती वीस जून दोन हजार चोवीस रोजी I B P S मार्फत एक्झाम घेण्यात आलेली होती. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा आपण कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल पाहत आहोत. यामध्ये पहिले उमेदवार आहे फर्स्ट क्रमांकावरती ओपन मधील कॅन्डिडेट अक्षय अशोकराव कोकरे या सरांना एकशे बासष्ट मार्क मिळालेले, टॉपर आहेत, प्रथम क्रमांकावरती आलेले, दोनशे पैकी एकशे बासष्ट मार्क मिळालेले आहेत. सेकंड पाहूया विजय ए या कॅटेगरी मधील अनिल यस जरवाल या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकशे बासष्ट सेम मार्क मिळालेले आहेत फर्स्ट आणि सेकंड उमेदवाराला पण. नेक्स्ट आहे एनटीसी मधील उमेदवार आहे, यांना यांचं नाव आहे मोहन बिरा गुलाल या सरांना पण एकशे बासष्ट मार्क मिळालेला आहे, सेम मार्क आहे फर्स्ट सेकंड आणि थर्ड उमेदवारांना. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण एस सी मधील उमेदवार जे पहिले आलेले आहेत त्यांचा गुणानुक्रमांक आहे चौथा, मेल आहेत हर्षदीप हिम्मतराव गवई या सरांना एकशे साठ मार्क मिळालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. अभिमानाची गोष्ट आहे अकॅडमीसाठी. आपल्या अकॅडमीचे बरेच विद्यार्थी या कंत्राटी ग्रामसेवक या पदावरती सिलेक्शन झालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील, यांचं नाव विशाल सखाराम लोखंडे, यांचं पण सिलेक्शन झालेले आहे. यांना एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. नेक्स्ट उमेदवार आहेत एनटीसी मधील फिमेल उमेदवार आहेत. फर्स्ट क्रमांक एनटीसी मध्ये श्रुती संजय येडके या मॅडमना एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट कॅटेगरी मध्ये बघूया आपण एनटीबी मधील उमेदवार मेल उमेदवार आहेत चंद्रकांत बाबूराव बटुलवाड यांना एकूण एकशे अठ्ठावन्न सेम मार्क आहे दोनशे पैकी मिळालेले. यांचं पण कंत्राटी ग्रामसेवक या पदावरती सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट कॅटेगरी पाहूया आपण. एससी बघितलेले मेल उमेदवार, त्यानंतर एनटीबी पण झालेले. ईडब्ल्यू एस कॅटेगरी बघूया. यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे सुजय सूर्यभान तेठे या सरांना एकशे चोपन्न मार्क मिळालेले आहे. ईडब्ल्यू एस मधनं यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकूण गुणानुक्रमांक आहे यांचा तेरा. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मध्ये बघूया आपण. ओपन झालेलं आहे, ओबीसी ईडब्ल्यू एस झालेला आहे, एससी कॅटेगरी झालेली आहे. तसेच आपण फिमेल मध्ये पण पाहूया कोण टॉपर आलेले आहेत. यामध्ये आहेत एनटीबी मधील फिमेल उमेदवार स्वाती सुरेश गट्ट्या एन वार या मॅडमचं सिलेक्शन झाले, एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. एनटीबी मधनं या प्रथम क्रमांकावरती आहेत. एकूण गुणानुक्रमांक बावीस आहे. नेक्स्ट पाहूया आपण व्हीजेए मधील व्हीजेए कॅटेगरी मधील उमेदवार पाहूया. मेल उमेदवार आहे चेतन रामकृष्ण राठोड यांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क मिळालेले, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण प्रथम क्रमांकावरती आलेले उमेदवार. कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर केला, त्यामुळे आपण पर-, प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे मेल आणि फिमेल उमेदवार असतील त्यांचे नाव बघत आहोत. ईडी ईडब्ल्यू एस मधील फिमेल कॅन्डिडेट असतील स्नेहलता सीताराम सावंत या मॅडमना एकशे बेचाळीस मार्क मिळालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ईडब्ल्यू एस मधनं फर्स्ट उमेदवार आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण एस टी मधील राहिलेला आहे. शेड्यूल ट्राइब्स मध्ये मेल उमेदवार आहेत विलास केरू कोरडे या सरांना एकशे चाळीस मार्क मिळालेले आहेत. एक यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. दोनशे पैकी एकशे चाळीस म्हणजे आतापर्यंत जे जेवढे जिल्हा परिषद रिझल्ट लागलेले आहेत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचे, या सरांना टॉप चे मार्क आहेत एसटी मधील, एसटी कॅटेगरी मधील. अभिनंदन सरांचं. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आहेत नव्वद प्लस मार्क किती विद्यार्थ्यांना मिळालेले पाहूया आपण. ज्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आहे नाव नाही ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत. नव्वद पेक्षा कमी मार्क म्हणजे पंचेचाळीस टक्के पण आपल्याला मार्क मिळाले नाही, त्या विद्यार्थ्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं नाहीये. बाराशे अडतीस विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. शेवटच्या उमेदवाराचं नाव एनटीसी मधील आहे, ते श्रीकांत वैभवराज वाघमोडे यांचा यांना एकूण दोनशे पैकी नव्वद मार्क मिळालेले, पंचेचाळीस टक्के मार्क मिळाले. यांचं यांचं पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी लिस्टमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आहे, ते आपण डाउनलोड करायची आणि आपले नाव चेक करायचं आहे. सर्व पॉसिबल नाही, प्रत्येक कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेले आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत नाही. त्यासाठी आपण पीडीएफ डाउनलोड करून आपल्या लिस्टमध्ये नाव पाहायचं आहे, कॅटेगरीच्या जागा पाहायच्या, ओपन असेल, ओबीसी, व्हीजेएनटी, मेल उमेदवारांना किती, मेल उमेदवारांच्या किती आहेत, फिमेलच्या किती आहेत आणि आपला गुणानुक्रमांक लिस्टमध्ये कितवा आहे, त्यानुसार आपलं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही हे समजेल. ठीक आहे. तसेच आपण नंतर पंधरा दिवसानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी ज्यावेळेस डिक्लेअर होईल आपण परत एकदा व्हिडिओ पहा बनवणार आहे. ठीक आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, तसेच शेअर करायचं आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये नवीन कोणत्या बॅच सुरू झालेल्या आहे याविषयी आपण पाहिलेले आहे. सेकंड बॅच आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर, जी पाचशे वीस पदासाठी मोठी महाभरती होणार आहे. नवीन बॅच सुरू झालेली आहे. बॅचचा कालावधी तीन महिन्याचा आहे. एकूण फी दोन हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण असणार आहे. सेकंड सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. Test series, e book, notes available असणार आहे. जे विद्यार्थी बॅच परचेस करतील त्यांच्यासाठी मोफत असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती सर्व क्लास लाईव्ह असणार आहेत. तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. सेकंड बॅच आपण पाहिल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता पण नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये पेपर फर्स्ट आणि सेकंड एकत्रित संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. ही पण बॅच सुरू झालेली आहे. ऍडमिशन सर्वांसाठी ओपन आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला सर्व माहिती बॅच विषयी मिळून जाईल. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद, त्यांचं अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you.